आवाज कुणाचा? च्या आईला माझ्या एकट्याचा. अरे आवाज कुणाचा? च्या आईला माझ्या एकट्याचा. ए दोस्ता इकडे. काय रे, काय झालं, कशाला ओरडतो? हमारी मांगे पुरी करो, आमच्या मागण्या पुऱ्या करा. मागण्या? हा, तुझ्या मागण्या कसल्या आहेत रे? आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण? हा. तुला कसलं आरक्षण पाहिजे रे? लग्नासाठी आरक्षण पाहिजे. लग्नासाठी? अरे लग्नासाठी काय आरक्षण देतात का कोणी? हो, आणि आंदोलन केल्यावर सगळं आरक्षण देते हे सरकार. आता मराठ्यांना कसं दिलं शिक्षणासाठी? अरे वेड्या, मराठ्यांना का आरक्षण दिलं तुला माहिती आहे का? का? अरे हा खूप मोठा समाज आहे आणि खरं तर ह्याच समाजाने महाराष्ट्र वाढवला आणि घडवला, समजलं? हा. पण काय यांच्या मागण्यांकडे कोणी लक्ष दिलं नव्हतं. का दिलं नव्हतं? आंदोलन केलं नव्हतं का? अरे केलं होतं. नाही आत्ताच करतात का फडणवीस आहेत म्हणून? अरे तसं नाही रे वेड्या, ह्या विषयावरती आंदोलन चालूच होतं वर्षानुवर्ष, पण मागल्या सरकारांनी काही लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे काय झालं, टोणगा निघाला नाही. टोणगा नाही रे, तोडगा. पण आता काय आहे, खूप प्रयत्नानंतर त्यांना त्यांचे अधिकार देण्यात आलेले आहेत. अरे वा, म्हणजे आता बाकीच्या समाजांचं आरक्षण कॅन्सल. नाही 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 तसं नाही. कोणत्याही समाजाच्या हक्काला जराही धक्का न लावता हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. वा, हो ऑफकोर्स. तुला माहित आहे का, हे सरकार जे आहे ना, हे लोकांच्या हक्कांचा आणि मागण्यांचा विचार करणारं सरकार आहे. मग जरा माझ्या लग्नाचं. अरे लग्न होईल रे. अरे तुला कधी अक्कल येणार रे? अरे कळलं कळलं, आणि आता ठरलं. काय ठरलं? सगळ्यांचा विचार करणाऱ्या सरकारला माझं मत. वा वा, म्हणजेच कोणाला? देवेंद्र फडणवीसांना. येस.